नमस्कार मित्रांनो, mauli Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आता ज्यावेळेस ही गोदामावशी आणि पिंकी रूममध्ये असतात त्यावेळेस राघव हा दरवाजा वाजवतो. आता गोदामावशी दरवाजा उघडते तर आता राघव समोर या गोदामावशीला दिसतो. त्यानंतर आता राघव या गोदामावशीला बोलतो की मला थोडंसं कृष्णाशी बोलायचं आहे. त्यावर आता ही गोदा बोलते की अहो परंतु ती आराम करत आहे. त्यानंतर आता राघव बोलतो की जास्त वेळ काही मी घेणार नाही, थोडंच बोलायचं आहे असे पण राघव या गोदाला बोलतो. नंतर ही गोदा आता आपल्या मनाशी बोलते की ह्या माजुरडीनेच काहीतरी पोलीसवाल्यांचे कान भरलेले दिसतात. एकदा आमची सावी सापडली का मग ह्या माजुरडीच्या नाही मी झिंजा उपटल्या तर नावाची गोदा नाही असे ही गोदा आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये मधू बोलते की काही बोललात का तुम्ही? त्यावर आता इकडे गोदा बोलते की नाही नाही मी काही नाही बोलले. आता राघव या कृष्णाजवळ येतो आणि कृष्णाला विचारतो की कृष्णा तुला बरं वाटतं का, तब्येत बरी आहे का? परंतु आता ही पिंकी आपल्या तोंडावर पांघरून घेऊन झोपलेली असते. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता राघव या पिंकीच्या अंगावरचं पांघरून काढतो आणि त्याच वेळेस खरंच मित्रांनो ही सिंधू आता इथे झोपलेली बघून या राघवला दिसते. तर आता सिंधूला समोर बघून या गोदामावशीच्या जीवात जीव येतो. मधूला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. आता ही सिंधू या राघवकडे बघते. आता ही पिंकी साईडला लपून बसलेली असते आणि ज्यावेळेस आता इकडे गोदामावशी आणि पिंकीच रूममध्ये असतात त्यावेळेस या गोदामावशीने सिंधूला कॉल केलेला असतो आणि सिंधू तू जिथे आहे ना तिथून पटकन निघून ये, कारण एवढ्यांना सांभाळणं मला खूप मुश्किल झालेलं आहे असे ह्या गोदामावशीने सिंधूला कॉल करून सांगितलेले असते. त्यामुळे सिंधू ही आता तिथे बेडवरती येऊन झोपलेली या राघव आणि मधूला दिसते. पुढे असं बघायला मिळतं की इकडे आता आयुष आपल्या आईला बोलतो की आई साहेब मला तुमचं हे अजिबात पटलेलं नाहीये, मला कधी वाटलं पण नव्हतं की तुम्ही असं वागताल म्हणून. तेव्हा ही शकुंतला आयुषकडे बघते. इकडे आता राघव या कृष्णाला विचारतो की कृष्णा आता बरं वाटतं का? त्यावर आता कृष्णा हो असं बोलते. त्यानंतर राघव विचारतो की काय झालं होतं मगाशी? तर आता इकडे ही सिंधू बोलते की मला मगाशी चक्कर येत होती, नेमकं काय होतं ते समजतच नव्हतं असे पण ही सिंधू सर्वांसमोर या राघवला सांगते. आता ही मधू या कृष्णाला प्रश्न विचारायला जाते तर एवढ्यामध्ये आता गोदा बोलते की अहो एवढे कसे प्रश्न विचारताय तुम्ही, अहो तिची तब्येत बरोबर नाहीये, तुम्हाला काही समजतंच की नाही हो असे पण ही गोदा आता या मधूला बोलते. तेवढ्यामध्ये मधू ही आता गोदाला बोलायला जाते तर राघव या मधूला गप्प बस असे बोलतो. आता हा राघव या कृष्णाला बोलतो की डोंट वरी, अजिबात काळजी करण्यासारखं काही नाहीये, मी डॉक्टरांना तर बोलावलेलं आहे, थोड्याच वेळामध्ये डॉक्टर पण येतील असे पण राघव या कृष्णाला बोलतो. तर कृष्णा हो असं बोलते. दुसरीकडे बिचारी पिंकी ही जवळच लपून बसलेली असते. इकडे ही मधू आता कृष्णाकडे बघत असते. राघवला जाधवचा कॉल येतो तर राघव थोडासा साईडला जातो. इकडे ही मधू आता सिंधूजवळ येते आणि बोलते की तू अचानक कुठे गेली होतीस का? त्यावर आता सिंधू या मधूला बोलते की काय ग सुंदरी, तुझ्या डोळ्याची आणि मेंदूची तारबीर तुटली की काय, काही पण कसं काय बोलतेस ग तू, असे पण ही सिंधू आता या मधूला बोलते. त्याच वेळेस आता ही मधू या सिंधूला विचारते की तू खरोखर घरातच होतीस का? त्यावर इकडे सिंधू हो असं बोलते. तर आता मधू पुन्हा बोलते की तू कुठेच गेली नाहीस का? त्यावर आता इकडे सिंधू बोलते की नाही मी कुठेच गेले नाही. त्यानंतर आता ही मधू बोलते की तुझ्या कपाळावर हे जे काही कुंकू आहे ते कुठून आलं?
त्यावर आता सिंधू ही काही बोलत नाही. त्यावर मधू बोलते की सांग ना आता, दे ना उत्तर, कुठे गेली होतीस? त्यामध्ये गोदामावशी बोलतात की अहो मधुताई, ज्यावेळेस गुरुजींनी तिच्या चेहऱ्याला कुंकू लावायचं सांगितलं होतं त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावर पदर होता, त्यामुळे ते पदरामुळे पुसण्यात कपाळावर गेलं, असे पण ही गोदामावशी या मधूला बोलते. तर आता पुन्हा ही मधू या सिंधूला विचारते की तू मगाशी काय बोलली होती की माझं मौनव्रत आहे, मग आता काय गं एवढं सारखं सारखं बडबड करतेस, असे पण ही मधू या सिंधूला बोलते. आता जवळ गोदामावशी आणि पिंकी सर्व काही मधूचं बोलणं ऐकतात. त्यानंतर आता इकडे ही मधू रूममधून जाते. आता सिंधू या पिंकीला बोलते की पिंकी मला जावं लागेल, तू इथं थांब, कारण सावीचा जीव धोक्यात आहे. त्यावर पिंकी बोलते की नाही, तू कुठे जायचं नाही, इथे शंभर नंबरी जे काही आपले जावई आहेत ना तू त्यांच्याशी लग्न करायचं, मी गोदाला घेऊन जाते आणि त्या शकुंतलाच्या घरी जाते. त्यानंतर आता इकडेही सिंधू या पिंकीला बोलते की नाही, तू गोदाला आता इकडे शकुंतलाच्या घरी घेऊन जाऊ नकोस. त्यानंतर इकडे गोदा पण या सिंधूला सांगते की अगं कृष्णा तू आमचं ऐक, कारण माजोर्डीकडं जर आपली सावी असेल ना तर तुला इथंच थांबावं लागेल, पिंकी बरोबर त्या सावीला शोधून काढेल, असे पण आता ही गोदा या सिंधूला समजावते. मधू रूममध्ये येते. मधू खूप भडकलेली असते. मधू बोलते की आता काही जरी झालं तरी मला त्या कृष्णाचं आणि राघवचं लग्न होऊन द्यायचं नाहीये, मला राघवशी लग्न करायचे, असेही मधू आपल्या मनाशी बोलते. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या शकुंतलाला सावीला ज्या खुर्चीला स्टोअर रूममध्ये बांधलेलं असतं त्याच खुर्चीला आता ह्या शकुंतलाला या आयुष आणि सिंधूने बांधून ठेवलेलं असतं. आता आयुष या शकुंतलाच्या अगदी जवळच असतो. शकुंतलेला हा आयुष बोलतो की अगं तू पण एक आई आहेस आणि सिंधू मामी पण एक आई आहेस, खरोखर तुम्ही माझा एक आयडियल होता, माझं सर्वस्व होता, परंतु तुमचं असं हे वागणं बघून ना तुम्ही माझ्या मनामधून पूर्णपणे उतरल्यात, असे पण आयुष या शकुंतलाच्या जवळ खाली बसून बोलतो. त्यानंतर हा आयुष या शकुंतलाला बोलतो की माझं अन्वीवर किती प्रेम होतं, तुम्हाला हे सर्व गोष्टी माहीत होत्या, तरीसुद्धा तुम्ही मला व अन्वीला वेगळं करण्याचा प्रयत्न केला. अन्वीला बाळ होणार होतं तरीसुद्धा तुम्ही त्या बाळाचा पण विचार नाही केलास. मला माहीत आहे तुम्ही किती रागीट आहात, परंतु एवढा रागीटपणा पण काय उपयोगीचा नाही ना. अहो एका मुलीला जर तिच्या आईपासून एवढं तुम्ही वेगळं करायला निघाल्यात तर काय विचार करायचा हो तुमचा, असे पण आता हा आयुष आपल्या आईला बोलतो. त्यानंतर आता ही शकुंतला थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करते. शकुंतलाच्या तोंडामध्ये बोळा घातलेला असतो. त्यानंतर इकडे आता हा आयुष बोलतो की मला बाकी काही सांगायचं नाहीये, कारण मधूला हाताशी धरून तुम्ही त्या सिंधू मामीच्या सावीला किती त्रास दिला याचंच मला खूप वाईट वाटतं, असे पण आता हा आयुष आपल्या आईला बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ह्या कृष्णाला या राजश्रीने छान तयार केलेलं असतं, डोक्याला मंडोळ्या बांधलेल्या असतात, गळ्यात हार घातलेले असतात. आता ही राजश्री बोलते की सिंधू बघ तू किती सुंदर दिसतेस ते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही राजश्री सिंधूला बोलते की बाळा इथून पुढे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, इथली सासरची आणि माहेरची सर्व माणसे तुझीच आहेत, असे पण आता राजश्री या सिंधूला बोलते. तर आता तेवढ्यामध्ये पिंकीचा कॉल या सिंधूला येतो आणि पिंकी सिंधूला सांगते की आपली सावी भेटली बरं का. त्यानंतर आता इकडे ही सिंधू खूप खुश होते आणि बोलते की हो का. त्यानंतर आता इकडे ही पिंकी बोलते की मी गोदामावशी बरोबर सावीला पाठवून देते, असे पण ही पिंकी या सिंधूला सांगते. तर आता सिंधू खूपच खुश होते. सिंधू या पिंकीला बोलते की खरोखर तुझे आभार कसे मानू तेच मला समजत नाहीये. खरोखर पिंकी तू माझ्यासाठी किती करतेस ग, असे पण आता ही सिंधू या पिंकीला बोलते. त्यावर पिंकी बोलते की अगं प्लीज असं बोलू नको, तुझ्यासाठी मला सर्व काही गोष्टी कराव्याच लागतील, काय झालं केलं तर, असे पण आता ही पिंकी या सिंधूला बोलते. त्यानंतर आता ती फोन ठेवते. तर मधू लगेच या सिंधूला बोलते की चल कृष्णा, बॅग पॅक केली ना तर आता आपण इथून जाऊयात, असे पण या पिंकी सिंधूला बोलते. ही सिंधू खूप रागाने मधूकडे बघते. तर मधू या सिंधूला विचारते की तू माझ्याकडे एवढी रागाने का बघते. त्यानंतर आता सिंधू उठून उभी राहते आणि बोलते की छोकरी सापडली ना. त्यानंतर इकडे ही मधू बोलते की तुझ्या गोदामावशीला मुलगी लागते ना, आणि आज माझी पार्टनर फोन उचलत नाहीये, तरी पण तुला आज ती मुलगी मिळाली म्हणजे बाद झालं ना, असे पण मधू या सिंधूला बोलते. त्यावर सिंधू मधूकडे बघते. नंतर मधू बोलते की चल पटकन, लग्नाचे विधी सुरू होणार आहेत, हीच वेळ आहे पटकन जायला, असे म्हणत ही मधू आता सिंधूचा हात धरते आणि तिला घेऊन जाऊ लागते. तेवढ्यामध्ये आता सिंधू आपला हात जोरात झिडकारते आणि इकडे बेडवरती येऊन बसते. आता ही मधू पुन्हा सिंधूजवळ येते आणि बोलते की काय चाललंय नेमकं तुझं अगं कृष्णा. तर ही सिंधू आता या मधूला बोलते की मला तुझ्याबरोबर नाही यायचं. त्यावर आता ही मधू लगेच बोलते की का नाही यायचं. बघायला मिळतं की आता ही मधू या सिंधूला बोलते की तू एवढा ॲटिट्यूड का दाखवतेस मला. त्यावर आता इकडे सिंधू बोलते की मी तुला काहीच सांगणार नाही. तर मधू बोलते की आपलं डील झालेलं आहे, तुला मला सांगावंच लागेल. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मधू या राजश्रीला बोलते की काही जरी झालं तरी तुम्हाला काकू हे लग्न थांबावंच लागेल. तर राजश्री बोलते की वेड लागलं आहे की काय, असे पण राजश्री या मधूला बोलते. आता मित्रांनो राघव हा सिंधूच्या गळ्यामध्ये हार घालतो आणि सिंधू सुद्धा राघवच्या गळ्यामध्ये हार घालते. सर्वजण या राघव व सिंधूच्या अंगावर अक्षदा टाकतात. अखेर या राघव आणि सिंधूचा लग्न सोहळा पार पडतो आणि हे सर्व बघून मधूचा खूप जळफळाट होतो. तर मित्रांनो आता पुढे काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या mauli Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.